मॉर्निंग आर्या, कसे आहात? नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. ठीक आहे, आर्या आहे. ठीक आहे, आर्या बोलते आज मला सुट्टी आहे. बरं आर्या, मी सुट्टी असेल तुला काय करणार?
हा, मी पैसे घेणार.
याचं एकमेव कारण असतं पैसे पैसे. मी घरी असल्यामध्ये पैसे पैसे, मम्मी काय त्याला पैसे देत नाही, बरोबर?
नाही देती.
<laughs> खरं सांग अरे, खरं सांग, खरं पैसे देते?
हा, देती.
ओके ठीक आहे मित्रांनो, याचं म्हणणं आहे की मम्मी पती आणि तुम्हाला सांगतो रात्री एवढा पाऊस होता ना झकास. तर चला तुम्हाला दाखवतोय, कारण की खूप पाऊस झालाय काल. हा हे गल्लीतलं वातावरण आहे मित्रांनो. ठीक आहे, सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे आणि आमच्या पलीकडचे डोंगर आहेत आणि रात्री खूप पाऊस झाला आहे. ठीक आहे, पावसामुळं थोडीशी गल्ली थोडी डेंजरस झाली आहे. ठीक आहे, आणि आमच्या घराच्या बाजूला बघताय कवटाचं झाड आहे, खूपच चांगलं कवटे छोटे छोटे आलेत त्याला. ओके तर चला रमाशी गप्पा जप्पा मारू. रमा काय म्हणते? रमाचं काम चालू आहे, रमा भाजी वगैरे बनवते आहे. ठीक आहे, हा रमा, ही आहे माझी रमा, माझी एकट्याची जा नाही, रमाची मजाक वगैरे मस्त करतो मी.
गुड मॉर्निंग.
ठीक आहे रमा, काय बनवते जेवायला?
काय बनवू तुम्ही म्हणता ते.
ओके, मला आवडतं वरण भात, कारण की मी घरी असताना मला वरण भात जास्त आवडते. <laughs> तर रमा मोबाईल पण चालू आहे, कुंड पण चालू आहे. ठीक आहे, आणि रमाचा ब्लॉग खूपच चांगले चांगले आहेत, तर प्लीज रमाच्या यूट्यूबला व्हिजिट करा आणि प्लीज आपल्या चॅनलला पण करा, थोडं तरी जीव लावा कुठेतरी. हा यार, <laughs> माझ्या चॅनल जीव बाई, माझे माझे रमाचं आमच्या दोघांचं पण, आम्ही दोघं पण ब्लॉग बनवतोय. ठीक आहे, पण थोडं जीव इकडे पण लावा. <laughs> चला मित्रांनो, चल ठीक आहे. आणि रमा, आम्ही आज फिरायला जाणार आहोत आरे कॉलनीमध्ये, बघूया काय भेटा तुम्हाला. खूप सारे तुम्हाला आज बघायला भेटेल काहीतरी नवीन. Okay Rama, bye bye, thank you.